19 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास शिरपूर शहादा रस्त्यावरील तालुक्यातील वाघाडीजवळ हार्वेस्टर मशीनने दुचाकीला धडक दिल्याने या अपघातात चांसे येथील 72 वर्षीय गोकुळबाई बाबूराव सोनवणे ही वृद्ध महिला मयत झाली आहे. या अपघात प्रकरणी हार्वेस्टर चालक धनसिंग प्रेमसिंग सिसोदिया, राहणार रमगाडा, पोस्ट चेनपूर, तालुका वाडी, जिल्हा रायसेन, राज्य मध्य प्रदेश यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी मयत महिलेचा नातू सुमित राजेंद्र सोनवणे याने तक्रार दाखल केली आहे. दाखल तक्रारीनुसार तालुक्यातील चांसे येथील गोकुळबाई बाबूराव सोनवणे या महिलेला गुडघ्याचा त्रास असल्याने तिला तिच्या नातवाने MH 39 M 6160 क्रमांकाच्या दुचाकीने शहरातील इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटलमध्ये 19 एप्रिल रोजी सकाळी उपचारासाठी आणले. दरम्यान उपचार करून सदर क्रमांकाच्या दुचाकीने चांसे येथे घरी परत जात असताना शिरपूर शहादा रस्त्यावरील वाघाडी लगत सुभाषनगर रस्त्याच्या पुढे मागून येणाऱ्या GJ 19 AH 0813 क्रमांकाच्या भरधाव हार्वेस्टरच्या वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिली. त्यात ती वाहनाच्या मोठ्या चाकाखाली आल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. सदर महिलेस त्याच अवस्थेत उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असता डॉक्टर हिरेन पवार यांनी तपासून गोकुळबाई सोनवणे या महिलेस मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे PSI Suresh Sonawane, police head constable Sunil Jaware, police constable Gopal Mali, Shantilal Pawara यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी करीत ठप्प झालेली वाहतूक सुरळीत केली. पुढील तपास PSI Suresh Sonawane करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.